नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला शास्त्रयुक्त मार्गदर्शन करीत आहे. जर तुम्हाला खरोखर सायंटिफिक माहिती जर पाहिजे असेल तरच तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याला लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळाल्यानंतर सर्वप्रथम व्हिडिओ बघायला तुम्हाला मिळू शकतो. मित्रांनो, आज जे माझ्याकडे पेशंट आलेले आहेत ते धुळ्याहून आलेले आहेत. यांचा जो प्रॉब्लेम होता की यांना मधुमेहामुळं लैंगिक शिथिलता आलेली होती आणि मधु मधुमेहामुळं तुम्हाला मी नेहमी सांगतो की आपल्या पेरिफेरल जे ब्लड वेसल असतात त्या डॅमेज होतात, त्यातलं इंडोथेलियम जे लेअर असतं तिथं इन्फ्लेमेशन होऊन तिथं चरबी जमा होऊन जाते आणि त्याच्यामुळं इंद्रियाकडचा रक्तपुरवठा कुठून कुठे हॅम्पर होतो आणि जे आपल्या संवेदना असतात त्या पण डायबिटिक पेरिफेरल न्यूरोपॅथीमुळं संवेदना कमी होतात. जर आपल्या ब्रेनला जे सिग्नल, जे मेसेजिंग जायला पाहिजे ते मिळत नाही आणि त्याच्यामुळं काय होतं मित्रांनो की लिंगाला ताठरता कमी येते, शिथिलता येते. आणि असेच हे रुग्ण माझ्याकडे जेव्हा दोन तीन महिन्यापूर्वी आले होते तर यांच्या यांच्या इंद्रियावर आम्ही पी शॉट थेरपी केली. पी शॉट थेरपी म्हणजे की आपल्या यांच्या रक्तातून आपण रक्त घेतलं वीस एम एल, त्याला सेंट्रिफ्यूज केलं, ते एका पेनाईल ग्रोथ फॅक्टर टाकून त्या ट्यूबमध्ये टाकून त्याला अजून सेंट्रिफ्यूज दोन वेळा करून मग ते जे सोल्युशन असतं ते सोल्युशन आपण यांच्या पूर्ण इंद्रियामध्ये टोचलं इन्सुलिन सिरिंजनी. त्यांना काही त्रास होत नाही, काही होत नाही, कारण की आम्ही त्यांना त्यांना लिंगच्या बेसला भूल देतो, त्याच्यामुळं टोचताना काहीच त्रास होत नाही. पण या पी शॉट थेरपीमुळं आज हे जे माझे रुग्ण आलेले आहेत, जे सॅटिस्फाईड आहेत, तर त्यांच्या इंद्रियामध्ये रक्तपुरवठा वाढलेला आहे, नवीन रक्तवाहिन्या तयार झालेल्या आहेत, नवीन मज्जातंतू तयार झालेले आहेत, नवीन पेशी तयार झालेले आहेत आणि इंद्रियामध्ये जी पॉकेट असतात जिथं रक्तस्राव रक्तपुरवठा वाढ वाढल्यानंतर तिथं जो जमा होतो आणि त्याच्यामुळं आपल्याला लिंगाला ताठरता येते, ते पॉकेटमध्ये त्यांची रक्तपुरवठा साठवण्याची जी कॅपॅसिटी असते ती पण वाढलेली आहे. म्हणून जर काही डायबिटिकच्या रुग्णांना किंवा वयानुसार आलेल्या रुग्णांना जर लिंगामध्ये शिथिलता आली असेल तर पी शॉट थेरपी हा एक उत्तम पर्याय आहे आणि तो माझ्या क्लिनिकमध्ये उपलब्ध आहे. जरी तो त्याची काही गरज असेल तर तुम्ही माझ्या क्लिनिकला या, मी तुम्हाला चांगल्यात चांगलं ट्रीटमेंट द्यायचा प्रयत्न करेल आणि तुम्हाला त्रास नसेल, तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तरी तुमच्या मित्रांना कोणाला त्रास असेल तर त्यांना व्हिडिओ शेअर करा आणि त्यांना माझ्याकडे पाठवा. जर काही असे प्रॉब्लेम असतील तर प्रॉपर अत्याधुनिक ट्रीटमेंट आणि प्रॉपर काउन्सिलिंग याद्वारा शंभर टक्के उपचार होऊ शकतो, हे तुम्ही इथं लक्षात ठेवा. जसे सॅटिस्फाईड पेशंट आहेत तसे माझे असंख्य सॅटिस्फाईड पेशंट आहेत मित्रांनो, तरी तुम्ही लक्ष द्या. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.